हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला, आज बाहेर जात आहे आणि चालता चालता तर मला दम येत आहे पूर्ण. आणि आमच्या इकडला रस्ता चांगला नाही आहे. रस्ता दाखवते तुम्हाला किती खराब आहे ते. रस्ता बघा किती खराब आहे आमच्या इकडचा पूर्ण. पूर्ण रस्ते खराब आहे, पूर्ण उखरलेला रस्ता आहे बघा. पायदळ चालणं नाही होत तर गाड्या कशा येणार आहे, एवढा रस्ता खराब आहे. हे बघा बाहेरचं वातावरण.
आणि मी आता कमरेमुळे गाडीवर काही बसत नाही, म्हणून मी सिटी बसनेच गेले. कारण बसमध्ये वगैरे थोडंसं कसं व्यवस्थित असं बसणं होते, कमरेला एकदम म्हणजे असे झटके वगैरे पडत नाही म्हणून. तर गाडीवर कारण की ब्रेकर वगैरे असते ना, त्याच्यामुळे दचके पडते. तर मी सिटी बसनेच गेले आणि सिटी बस थांबलेलीच होती, एकही प्रवासी होते नाही, म्हणून थोडा वेळ लागला. आणि थोडा वेळ लागल्यानंतर जास्त कुठे नाही, मी फक्त माझं ब्लाऊज टाकायलाच चालले होते साडीसाठी. कारण आणि मी तुम्हाला काय काय शॉपिंग केली हे तर दाखवायचंच राहिलेलं आहे, तर मी तोही व्हिडिओ बनवेल. आणि साडी घेतली होती लग्नासाठी, तर तेच शिवायला चाललेली होती. आणि नंतर ब्लाऊज वगैरे शिवायला टाकून दिलं मी आणि गेली मग माझ्या भावाकडे. तर बघा, हा भावाचा मुलगा किती नाचते, असा डेंडू आहे हा भयानक. आणि पहा त्याचा डान्स पहा कसा करते डान्स, पण हुशार तर एवढा आहे, प्रत्येक प्रश्नाचं एवढं उत्तर देते. खूप असं म्हणजे सांगावं नाही लागत त्याला कसं बोलायचं काय बोलायचं.
रात्री आले मी वापस, पण थोडी म्हणजे काम होतं त्याच्यामुळे लवकर आली, तर ते एवढा काही व्हिडिओ काढू शकली नाही. तर चला, आता सकाळची वेळ आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा. आणि भांडे वगैरे बघा किती आहे, भांडे लावायचे आहे कालचे. घरात एवढा पसारा राहते, एवढा पसारा राहते की काय सांगा, पूर्ण पसारा राहते. सकाळच्या वेळेस उचलायलाच मला 1 तास वगैरे लागून जाते एवढा पसारा. आणि कसं रात्री लेट होते झोपायला, तर त्याच्यामुळं सकाळी काही जाग येत नाही. आणि मी उठलेलीच आहे, स्वयंपाक झाला फक्त. आणि चेहरा वगैरे बघू शकता माझा कसा सुजलेला झालेला आहे आणि थोडंफार बरंही नाही आहे आता. आणि आमच्याकडे एवढी थंडी वाढलेली आहे की खूप थंडी आहे आमच्याकडे. सकाळी तर म्हणजे उठायची इच्छा नाही होत, एवढी थंडी आहे. पण चला, आता उठावं तर लागतेच, बाईचं कर्तव्यच ते आहे, सकाळी उठून कामं करा, स्वयंपाक करा, कामं करा, है की नाही? तर बघू शकता तुम्ही किती पसारा घरात पडलेला आहे. ह्या पूर्ण पसारा आता आवराचा आहे मला, तर ह्या पसारा आवरून घेते पूर्ण. आणि कालचे कपडे वगैरे, कपडे तसेच आहे हे पूर्ण. मग मी रात्री आली वेळाने, तर मग ते पटपट कसे तरी कपडे बाहेरच होते माझे, तर ते काढून घेतले. आणि चला, काल थोडी बाहेर गेली होती, पण बाहेरचा व्हिडिओ म्हणजे ब्लाऊज टाकायलाच गेली होती मी, जास्त बाहेर कुठे गेली नव्हती. पण आमच्याकडे आता कसं असते, जो आपल्याला एखाद्या वेळेस म्हणजे एक जर ब्लाऊज टाकला आपण, ते पसंत आलं त्यांच्या हातचं, तर ते कितीही दूर राहे ना, तर आपल्याला कसं त्यांच्या हातचंच पसंत येते म्हणून. तर मला माझी ते ब्लाऊजवाली दूर आहे आणि मला तिच्याच हातचं पसंत येते, म्हणून मी एवढ्या दूर जाते बसने, पण तरी तिच्याच जवळ टाकते, असं आहे. तर चला, आता बाकीचा व्हिडिओ अजून दाखवेलच तुम्हाला. आणि आता करते मी कामाची सुरुवात. कामाची म्हणजे आता पूर्ण व्हिडिओ एडिटिंग हे ते करा, व्हिडिओ टाका आणि लाईव्ह पण घेते, पण लाईव्हचा माझा वेळ असा काही फिक्स झालेला नाही आहे, कारण अधूनमधून घेते, कारण ह्या महिन्यात म्हणजे एवढे लग्न आणि हे ते आहे मला, त्याच्यामुळे माझं म्हणजे फिक्स टायमिंग होऊनच नाही राहिला. आणि लाईव्ह घेतले आणि लाईव्हवरही किती घाण कमेंट हे ते करतात, तर त्याच्यामुळे मला चांगलं नाही वाटत, कारण <clears throat> काही काही लोक आपले चांगले असते, पण काही काही खडूस राहतेच. दहातले एक दोन जणं तर खडूस येतेच त्याच्यामध्ये आणि असे घाण कमेंट वगैरे करतात. पण एका लेडीजला असे घाण कमेंट हे ते करणं चांगलंही नाही आहे ना, पण लोक नाही ऐकत ना, कसे राहतेच कोणी ना कोणी काही कुचापती करणारे. तर त्याच्यामुळे तर पाहते आता टायमिंग, म्हणजे ह्या महिन्याच्या नंतर 1 तारखेपासून वगैरे मी टायमिंग ठरवून घेईन आणि त्याच्यानुसार मग लाईव्ह घेत जाईल. आणि काय म्हणतात त्याला, शॉर्ट व्हिडिओ तर मी टाकतेच, पण माझे व्ह्यूज कमी होत आहे आणि वॉच टाईम पण कमी होत आहे. हे कशामुळे होते तर कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर कशामुळे होऊन राहिलं मला हेच नाही कळलं. तर वॉच टाईमही कमी होत आहे, व्ह्यूजही कमी होत आहे. आता तर मला म्हणजे असं नर्वस नर्वस वाटत आहे, पण नर्वस वाटून काही फायदा नाही आहे. कोशिश तर आपण करायचीच आहे, कारण की एक वेळा चॅनल चालू केलं तर आपल्याला <clears throat> असं वाटतेच ना की बा नाही, आता एवढं आपण मेहनत 6 महिन्यापासून मेहनत करून राहिलो, तर अजून आपण मेहनत केली पाहिजे. आणि मी तर टाकतेच म्हणा, आता दिवाळीपासून तर माझे एक दिवसाआड व्हिडिओ चालू आहे, नाही तर मी लाँग व्हिडिओ कंटिन्यू टाकत होती आणि शॉर्ट व्हिडिओ पण, शॉर्ट व्हिडिओ तर मी गणपतीच्या आधीपासून म्हणजे चालू केले होते टाकणं. तर आपण टाकणं तर चालूच करू, म्हणजे ठेवू, कारण एवढी मेहनतच आहे, कारण की एकदम कोणी सफल होत नाही, कारण की हो परीक्षा द्यावंच लागते, परीक्षा दिल्याशिवाय कोणतंच काम सक्सेस होत नाही त्याच्यामुळे.
आणि हे बघा किती सुंदर फूल लागलेलं आहे आमच्याकडे आणि दोन शेडमध्ये आहे. बघा किती सुंदर दिसत आहे, छान. आणि हे तर दाखवलंच होतं मी तुम्हाला मागे. किती दिवस राहते हे फूल, लवकर खराब नाही होत. म्हणजे बडिंगचं आहे, लवकर खराब नाही होत ते. खराब म्हणजे वाळत नाही लवकर, खूप दिवस राहतात ते फुलं. आणि हे तर मला एवढं फुल आवडलं शेडिंगचं, खूपच मस्त आवडलं. आणि माझ्याकडे एक जरी फूल लागलं ना तर व्हिडिओमध्ये मी दाखवते तुम्हाला, कारण मला माझं गार्डनिंग वगैरे म्हणजे दाखवायला आवडते म्हणून. तर चला मी इथेच करते व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आणि फुल व्हिडिओ फुल वॉच करा, कारण वॉच टाईम पूर्ण व्हायची मला खूप गरज आहे आणि तुमच्याच सपोर्टमुळे मी समोर जाऊ शकते. तर चला एकमेकांना सपोर्ट करा आणि बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.